हॅलो आई, ठाणे जिल्हा फाउंडेशनचा पुरस्कार भेटला. तर काय जेवण झाला, काही नाही जेवायला दिला, नुसता पनीर खायला घातलाय आणि पनीर. हाय, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपला, आपल्याला कलाभूषण पुरस्कारात सन्मानित करण्यात येणार आहे कुठं, देवरुंग या गावात. कारण तर ठाणे जिल्हा कला फाउंडेशन तर्फे भूमिपुत्रांना, अं, ठाणे जिल्हा भूमिपुत्रांना युट्यूबर्स, रील स्टार असे काही काही दहा युट्यूबर्स आपल्याला तिथे बोलवलेले आहेत, त्यांचा अं, सन्मान करणार आहेत, सत्कार करणार आहेत. सो त्याच्यासाठी मी जाणार आहे आता देवरुंग गावामध्ये. आणि माझ्या जोडीला तर माझा कॅमेरामॅन म्हणजे माझा मित्र नाही आहेत, तिन्ही मित्र नाही आहेत, कारण तर मला तिकडूनच सेकंड शिफ्टला जायचे कामावर, त्याच्यामुळे मी तिथंच ॲडजस्ट करणार आणि तिथल्या तिथंच कामावर पण जाणार, त्याच्यामुळे त्यांना कोणाला मी घेऊन जात नाही आहे सध्या. सो आता भेटू आपण डायरेक्ट देवरुंग गावात आणि तिथं पण ब्लॉग करायला मी स्टार्टिंग तर करतो इथं, तिकडे जाऊन ब्लॉग करायला भेटेल नाही भेटेल, कारण तर आपण पाहुणं म्हणून तिथे चाललेले, त्याच्यामुळं ब्लॉग करायला जमलच असा नाही, पण जर ब्लॉग करायला जमलाच तर पोरं नक्कीच एडी होणार. नॉर्मली तिथला जो मराठी शाळेची पोरं आहेत त्यांचा सपोर्ट चांगलाच भेटणार आपल्याला, याची आपल्याला गॅरंटी आहे. सो ब्लॉगमध्ये तुम्ही बनून राहा, काय तोडका मोडका काय होईना दाखवता येईल तेवढा मी दाखवायचा प्रयत्न तुम्हाला करीन. सो भेटू आता देवरुंग गावात. ओके
यांना ओळखतं का टोळे? येस. टोले पाटील यांना ओळखतं का? आता आपला मंच संपूर्ण सत्कार भरलेला आहे. Welcome. <laughs> त्याला बघितल्यावर हसले का ते मला माहिती आहे, त्याला देतो माहिती आहे.
का नक्की. आता मला जेवढा काय बोलायचा होता तेवढा विक्रम दादा आणि जयेश दादा सगळा बोलून गेलेले, बोलायला काहीच राहिला नाही. म्हणजे स्टेजवर जास्त बोलण्याचा आपल्याला योग येत नाही, येतो पण कधी टाइम नसतो. पण आता योग आलाय तर माझं पॉईंट आहे मांडून मोकाट झालेले ते, त्यांच्या म्हणजे शब्दाला मान ठेवून तुम्ही पण तसंच वागा. आणि व्हिडिओ बघता बघता कुठलीही गोष्ट करताना फक्त तुमच्या अंगाची कला आहे ना ती जागी करून ती तशी जिवंत ठेवून तुम्ही अभ्यास करून पुढे जा, बस एवढा सांगा बस. आई देवरुंग गावात आलो.
रितेश पाटील कुठे? रितेश पाटील.
समोसा फिक्स आहे डायरेक्ट. हा जाऊन घ्या फिट का दीदी, भारी नाचल्या, पण तुझे डान्स टाकू शकत नाही कॉपीराईट याला, तरी पण टाकीन मी, बघून ट्राय करीन नाही का. आलू आलू.
रितेश पाटील कुठे? हॅलो, भेटलं का तुम्ही?
हॅलो, तर नमस्कार मित्रांनो, आता तो आपण तिकडे तर आपला कार्यक्रम घेतला, आपण पुरस्कार पण घेऊन आलो, चांगला झाला तो पुरस्कार, नंतर
कुठे आहे पुरस्कार? कुठे आहे दादा?
गाडीन ठेवले, गाडीन ठेवले.
येईल तो. तर भाऊच्या आपण धाब्यावर आलो, भाऊ ऐकच नाही, चल बोलतो चल नीता.
तो आज त्याला सांगते ऐकत नाही. आज आपल्याला माहित आहे गुरुवार उपवास आहे,
व्हिडिओ मध्ये तिकडे
गुरुवार उपवास आहे.
सो न्यू मॅन्सी आपला भाऊचा आहे,
नाही तर प्रणयचा कोंबडा नक्कीच कपला असता आम्ही.
नाही, गुरुवार आहे म्हणून यांना जाणून मुजून आणले. नंतर लफडा नको, मोठा फटका बसण्यापेक्षा थोडासा थोडक्यानं आटपलेला बरा.
ठीक आहे. सो आता इथं जेवतो आणि आपला रेग्युलर कामावर जातो. सो तिथला पण दाखवतो तुम्हाला मी.
पाणी सोडायचा पण येणार नाही तर आम्ही आम्हाला पाणी नाही येणार.
काय
लफडा बोल.
चला,
नाही, घाण पाणी सोडता नाही.
तुम्ही तुम्ही गावाला वर्चस्व ठेवला नाही, दाबाला पाहिजे जरा ना. तिकडून कुठून चालला असं आहे.
टॉप गेला काउंटरवर.
सो मस्त आहे, एकदम भारी आहे, लोकेशन भारी आहे, चांगला आहे भाऊचा. पावसान वाटोळा झालाय, श्रावण आलाय, त्याच्यामुळे जरा मंदी चालू आहे त्याची.
जाऊ दे, आज गुरुवार मध्ये आटपून जेव, नेक्स्ट टाइम येऊ वार बघून, वार बघून येऊ.
सो ठीक काम आहे. ओके, सो आता थोडीशी खातो आणि निघतो, थोडीशी जास्त नाही, थोडी.
झालेलं आहे आमचं जेवण वगैरे. Bye bye.
तर काय जेवण झाला, काही नाही जेवायला दिला, नुसता पनीर खायला घातलाय आणि पनीर. चलो, सो आता इथं ब्लॉगला एंड करतो, नाही तर घरी तिथे कामावर जाऊन करतो, कारण त्यांच्या मेंबरला घेऊन टाकतो ना सगळ्यांना आम्ही एकदम वन टच मध्ये. सो फायनली मित्रांनो, आमचे जमादार इथं बसलेले आहेत आणि मी जवळपास पंधरा ते वीस मिनिटं लवकर पोहोचलेले कामावर आणि थोडासा निवांत बसतो, कारण तर काय माहितीये का, हा, सो आणि भूषण भाऊ, भूषण कुठे चालला तू आता?
चपटी.
घरी चालला? ओके. एक आमचा मेंबर आता घरी चाललेले. सो मी आता इथला चार्ज घेणार आहे निवांत, आपली ड्युटी पहिले. सो आता आपला कार्यक्रम सगळा एकदम व्यवस्थित झाला आणि कार्यक्रम भारी झाला. अं, सगळे आपले कलाकार होते, जेवढं भिवंडी तालुक्याचं तेवढं आपल्याला भेटलं. सो बरा वाटला आणि सगळ्यांना भेटून पण बरा वाटला. त्यांना बरा वाटला का नाही मला नाही माहीत, त्यांना पण बरा वाटला असेल. सो इथंच ब्लॉगला एंड करतो आणि मला रात्री अकरा वाजेपर्यंत इथं ड्युटी करणं आहे. सो तुमची मी रजा घेतो, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा आणि कमेंट चांगल्या चांगल्या व्हिडिओला करा. अशी वाईंढाल पांचट काय करू नका. Okay, thank you, bye bye.